असो धिकार असो धिकार असो धिक्कार असो धिकार असो सत्तार परिती शिंदेचा धिक्कार असो धिकार असो धिक्कार असो शिंदेचा धिक्कार असो धिकार असो धिक्कार असो धिकार असो धिक्कार असो नाही ना करायचं नाही

भाजपशी हात मिळवणी करणाऱ्या परिती शिंदेच करायच काय करायच काय हकलपट्टी करा हकलपट्टी करा हकलपट्टी करा महाविकास आघाडीतून हकलपट्टी करा हकालपट्टी करा परिती शिंदेची हकलपट्टी करा महाविकास आघाडीतून हकालपट्टी महाविकास आघाडीतून ಗಡಿತು ಹಕಲ್ಪತ್ತಿಕರ ಹಕ್ಕಲ್ಪಟ್ಟಿಕರ ಹಕಲ್ಪಟ್ಟಿಕರ